शिरवळ ते तुळजापूर पायी वारी दिवस 8वा, भाग 2.
ग ग कर्ज सार तुळजापूर तुळजापूर ग ग ग.
सायंकाळी 4च्या दरम्यान शासनकाठीचे घाटशिळापासून ते मंदिराच्या दिशेने प्रस्थानाला सुरुवात होते.
मित्र आणि भटकंती YouTube channel यांच्या वतीनं 50 रुपये आणि भवानी चौकात या गीताची फरमाईश केली आहे. भवानी चौक. नाकात मोत्या ग, नथ मोत्याची नाकामध्ये ग, सवारी भवानी चौकामध्ये ग, चौकामध्ये सवारी शिवाजी चौकामध्ये ग, चौकामध्ये.
गेले 7 दिवस सतत पायी चालत असणारे सर्व काटकर हे 8व्या दिवशी तुळजापूरमध्ये पोहोचतात. प्रत्येकाच्या चेहऱ्यावरचा आनंद हा काही वेगळाच असतो.
घाटशिळाच्या घाटावर, घाटशिळाच्या घाटावर अग कर्ज सार तुळजापूर ग ग ग ग, कर्ज सार तुळजापूर.
संपूर्ण मार्गावरून वाजत गाजत आईचा उभा छबिना निघतो.
तर सध्या आपण तुळजापूरमध्ये पोहोचलेलो आहोत आणि हेच ते तुळजा भवानीचं मुख्य मंदिर मित्रांनो. आणि हा मंदिराचा परिसर आहे बाहेरचा, हे बघू शकता. काही वेळातच आपण मंदिरामध्ये पण जाणार आहोत.
सध्या आपण तुळजाभवानी मंदिराच्या समोर आलेलो आहोत. या ठिकाणी शिरवळ व नायगावमधील शासनकाठींचा उभा छबिना पाहायला मिळतो. तुळजाभवानी मंदिराच्या समोर असलेल्या बाजारपेठेतून मंदिराच्या दिशेने जात आहोत. आता आपण मंदिरामध्ये प्रवेश केलेला आहे.
तर हा तुळजा भवानी मंदिराचा परिसर मित्रांनो पाहू शकता. चला भाऊ.
गोमुख तीर्थ.
या ठिकाणी आल्यानंतर श्री गोमुख तीर्थ पाहायला मिळते.
गोमुख तीर्थ हे बघू शकता मित्रांनो, इथं असं गोमुख तीर्थ आहे.
या ठिकाणी गायीच्या मुखातून पाण्याची धार अखंडपणे पडत असते. याखाली अनेक भाविक स्नान करून मगच देवीच्या दर्शनासाठी जात असतात.
खूपच भारी.
श्री कल्लोळ तीर्थ देवी येथे आल्यानंतर जेव्हा या तीर्थाची निर्मिती केली तेव्हा पृथ्वीवरील सर्व उदक तीर्थ धावून आल्यामुळे त्यांचा एकच कल्लोळ झाला, म्हणून या तीर्थाला कल्लोळ तीर्थ असे म्हणतात.
हे बघू शकता मित्रांनो, हे कल्लोळाचं पाणी जे म्हणतो आपण ते हेच ते. आणि ह्यामध्ये लोक अशी आंघोळ करत असतात. हे बघू शकता, हा असा कल्लोळ आहे. जय भवानी.
पुढे जात असताना समोरच गणपतीची सुंदर अशी मूर्ती पाहायला मिळते. हा गणपती उजव्या सोंडेचा सिद्धिविनायक आहे. हा गणपती नवस्फूर्ती करणारा म्हणून ओळखला जातो. या कमानीतून आतमध्ये गेल्यानंतर समोरच आपल्याला देवीचं मुख्य मंदिर पाहायला मिळतं. मंदिरामध्ये जाण्यासाठी या मार्गाचा वापर करावा लागतो.
मुख दर्शन मार्ग. तर सध्या आपण तुळजाभवानीचं दर्शन घेण्यासाठी जात आहोत.
संपूर्ण अंडरग्राऊंड अशा मार्गाने आपल्याला मंदिरापर्यंत जाता येते.
हे बघू शकता.
मुख्य मंदिराचे संपूर्ण बांधकाम हे कोरीव दगडामध्ये केलेले असून येथील दगडी खांबांवर खूपच सुंदर असं नक्षीकाम केलेलं दिसून येतं. तर मित्रांनो, आत्ताच आपण देवीचं दर्शन घेऊन आलेलो आहोत.
चला.
आणि हा असा मंदिराचा भव्य असा परिसर. मंदिराच्या आवारामध्ये अनेक देवदेवतांच्या मूर्त्या पाहायला मिळतात.
तर आत्ता आपलं दर्शन झालेलं आहे. आता आपण निघालेलो आहोत पुजारी कदम यांच्या घराच्या तिकडे सगळे आपले काटकर बसलेले आहेत, तर त्या दिशेने आपण जात आहोत. तो चला मित्रांनो, जाऊयात.
जवळपास रात्रीच्या 10 वाजता या ठिकाणी महाआरती करण्यात आली. तर अशा प्रकारे शिरवळ ते तुळजापूर पायवारी करून shasan kathi 8व्या दिवशी तुळजापूरमध्ये पोहोचते. तुळजापूरमध्ये 4 दिवस मुक्काम झाल्यानंतर shasan kathi पुन्हा शिरवळच्या दिशेने प्रस्थान होते.